श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय आहे की महाराजांची आवडती सेवा कोणती? तर महाराजांची आवडती सेवा स्वामी चरित्र सारामृतमधले रोजचे 3 अध्याय वाचायचे आपल्याला, 1 2 3 आणि 4 5 6 असं दुसऱ्या दिवशी, असे आपल्याला रोजचे 3 अध्याय वाचायचे. आणि त्याच्याच बरोबर 11 माळी जप करायचा आहे माळेचा, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा माळेवरती जप करायचा आहे. अशा 11 माळी करायच्या. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सेवा महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे. त्यामुळे आता 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. तुम्हाला कोणाला जर पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि 5-7 दिवसांचं करू शकता, 11 दिवसांचं पण करू शकता किंवा मग नित्यसेवा करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची आवडती सेवा म्हणजेच रोजचे 3 अध्याय, त्यालाच नित्यसेवा म्हणतात. ते पण तुम्ही रोजचं करू शकता. महाराजांची आवडती सेवा आहे, जास्त वेळ लागत नाही. रोजचे 3 अध्याय फक्त आपल्याला पठण करायचे आहेत. ते अध्याय पठण करायला आपल्याला फक्त 15 ते 20 मिनिटं लागतात आणि जपमाळ करायला 10 मिनिटं लागतात, 11 माळी. आणि दुसरं तारक मंत्र, त्याला पण 10 मिनिटं लागतात. जास्त वेळ लागत नाही, 30-40 मिनिटात सगळं होऊन जातं. जर वाचनाचा जर स्पीड असेल तर लवकर होतं आणि हळूहळू वाचत असेल, शक्यतो हळूहळूच वाचा, समजेल उमजेल असं वाचायचं, स्पीड पण पकडायचा नाही शब्दांचा, व्यवस्थित वाचायचं तरच ती सेवा लागू होते. आणि एकदम शुद्ध अंतकरणाने तुम्ही वाचू शकता, बाकी काहीच नाही आहे याच्यात. आणि जर पारायण करणार असेल तर नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं, पूर्ण तुमचं पारायण होतोपर्यंत अजिबात नॉनव्हेज खायचं नाही आणि परान्नसुद्धा घ्यायचं नाही, कारण परान्नामध्ये खूप दोष असतात. ज्या व्यक्तीने ते बनवताना त्या व्यक्तीच्या जर मनात असे वाईट विचार किंवा असं काही चालू असेल तेव्हा ते दोष सगळे त्या अन्नामध्ये उतरतात आणि ते दोष आपल्याला लागतात. आणि आपण जेव्हा पारायण करतो, आपण शुद्ध अंतकरणाने पारायण करतो, आपण त्यावेळेस कर्म पण आपले चांगले असतात. मग हे जर दोष असलेले अन्न जर आपल्या पोटातून गेले तर आपल्याला जी काही आपण सेवा करतो महाराजांची, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, मिळतं पण एकदम कमी प्रमाणात मिळतं. म्हणून आपल्याला परान्न हे पूर्ण टाळायचं आहे.
एवढीच माहिती सांगायची होती. कोणाला जर करायचं असेल तर आवर्जून करा पारायण. पारायण जर करणार असेल तर स्वामी चरित्र सारामृत मधले 21 अध्याय आहेत, ते रोज एकाच बैठकीमध्ये पूर्ण आपल्याला पठण करायचे आहेत. पारायण करायचं असेल तर, आणि नित्यसेवा करायची असेल तर रोजचे 3 अध्याय करायचे. म्हणजे स्टार्टिंग 1 2 3 पासून केलं तर दुसऱ्या दिवशी 4 5 6 असे 3 3 3 3 असे अध्याय करायचे आहेत आपल्याला. त्याला नित्यसेवा म्हणतात. आणि पारायण करायच्या वेळेस 21 अध्याय ते पूर्ण एका बैठकीत एका दिवशीच करायचे आहे. असं जर तुम्ही 7 दिवस करणार असेल किंवा 11 दिवसाचं पारायण असेल तर तुम्ही ते 11 दिवस सगळं तसंच सेम करायचं आहे. बाकी काही अवघड नाही, एकदा करून बघा, तुमच्या पण इच्छा पूर्ण होतील. काही अडचणी असतील त्या पण दूर होतील. एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.